shri swami samarth मित्रांनो, कहाणी शिवामुठीची आवर्जून ऐका, नाहीतर शिवामुठीचे व्रत अपूर्ण राहील. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीला नमस्कार असो. श्री गुरूंना नमस्कार असो. आंबेसह विराजमान अशा श्री सदाशिवाला नमस्कार असो. हे शिवा, तुझा पार कोणालाच कळत नाही. तू सर्वांचा आद्य आहेस. तू अनादी आहेस. तू मायेच्या पलीकडे आहेस. ब्रह्मानंदाचे पूर्णत्व म्हणजे तू आहे. तू शाश्वत म्हणजे अविनाशी आहेस. हे शंकरा, तू जगाचा खरा गुरु आहेस. तुझे स्वरूप ज्योतिरूप म्हणजे अग्नीसारखे दिव्य आहे. तू सर्वांपेक्षा पुराण असा सनातन पुरुष आहेस. तुझा आरंभ कोठे केव्हा होतो हे कळत नाही. तू स्वतःच स्वयंभू आहेस. तू नित्य आनंदरूपी वनात विहरत असतोस. तू उत्पत्ती स्थिती लयात्मक असे मायेचे चक्र चालवतोस. तू अनंत शरीररूपी वेशधारण करणारा, तू या जगाचा खरा पालनकर्ता आहेस. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राहत होता. तो राजा खूप धनवान होता. खरोखर काही व्यक्ती चांगल्या मिळणे हे पूर्व पुण्याईचेच फळ असते. चतुर चारित्र्य संपन्न मित्र असावा, सर्वज्ञ व दयाळू गुरु असावा, भाविक व उदार शिष्य असावा, सुंदर आणि पतिव्रता स्त्री असावी, भक्तिमार्ग व भाग्यवान पुत्र असावा, ज्यात पुन्हा आणि सुमधुर व्याख्यान करणारा भक्त असावा, पिता ज्ञानी असावा आणि तोच आपला गुरु असणे तर त्रिभुवनात अपू अपूर्व भाग्य होय. राजाचं राज्य खूप मोठं होतं. तिथे कधीही चोर येत नव्हते, तस्कर नव्हते, अवर्षण नव्हते, दारिद्र्य नव्हते आणि राजाच रणांगणात विजय होत होता. कारण त्याचे चारही पुत्र वीर होते. चारही पुत्र विवाहित होते. त्यामुळे राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या आणि एक न आवडती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करी. मात्र न आवडत्या सुनेला जेवायला सुद्धा उष्ट असे. म्हणजे इतरांनी जेवून शिल्लक राहिलेलं जेवण तिला जेवायला लागे. नेसायला जाडं भरडं तिला, नंतर राहायला गुरांचा गोठा दिला, गुराख्याचं काम दिलं आणि आवडत्या तीन सुनांचा तो खूप लाड करत असे. त्या तीनही सुनांना उंच उंच वस्त्रे, सर्व दागदागिने, मोत्यांचे, हिऱ्यांचे आणि तीनही सुनांचे जीवन अगदी ऐषारामाचे होते. सोन्यांचे रत्नांकित पलंग, शुभ्र मधुर चांदण्यासारखी शय्या, घोडे, हत्ती, सेवक, सेविका सर्व काही वैभव त्यांच्याजवळ होते. या भेदभावामुळे नावडती सून सदैव दुःखी असायची. बिचारी सतत रडत असायची. तिला समजत नव्हते की माझ्या कोणत्या पापामुळे मला हे दिवस भोगावे लागत आहेत.
असेच दिवस चालले होते आणि नंतर काही दिवसांनी श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. तिथं नागकन्या देवकन्या आल्या. उंच उंच वस्त्र घातलेली अतिशय सुंदर अशा रती मंदोदरी यांची तुलना करावी तशा. चेहऱ्यावरच्या त्यांच्या तेजामुळे प्रकाश पडत होता. त्यांना बघताच ना आवडती सून आश्चर्यचकित झाली आणि हळूहळू त्यांच्या जवळ जाऊ लागली आणि विचार करत होती की यांच्याशी बोलावं. धीर करून तिने विचारलं, बाई बाई कुठे जाता? त्या म्हणाल्या, महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. मग नावडत्या सुनेने विचारलं, त्याने काय होतं? त्यावेळी नागकन्या व देवकन्या म्हणाल्या, प्रतरांची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते, धन धान्य वैभव प्राप्त होतं, सर्व दोष नाहीसे होतात व सर्व सुखाची प्राप्ती होते. मग नागकन्यांनी व देवकन्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण? ती म्हणाली, मी राजाची सून, तुमच्याबरोबर येऊ का? मलाही तुमची पूजा बघायची आहे, मलाही शिवामुठीचं व्रत करायचं आहे, मलाही भगवान शिवाला माझी इच्छा मागायची आहे, तेव्हा शिवाला साकडं घालायचं आहे. त्या म्हणाल्या, हो म्हणाल्या. त्यांच्याबरोबर न आवडती सून शिवमंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, हे काय वसता? तेव्हा नागकन्या आणि देवकन्या म्हणाल्या, आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. तो वसा कशाला वसताय? काय बरं करावं? तेव्हा शिवामूठ म्हणून तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावीत, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने म्हणावं, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यां दिरा भावा नंदा जावा, भ्रतरांना न आवडती आहे ते आवडती करा देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा आला तर सातू. या धान्यांनी शिवामुठी करता येते. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्यांनी दिलं. दुसऱ्या सोमवारी न आवडत्या सुनेला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावाने पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावानंदांनी दिलेलं उष्टमाष्ट पान तिने गाईला खाऊ घातलं, पण स्वतः नाही खाल्लं. शंकराची मनोभावे आराधना केली. दूध पिवून निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. न आवडतीने घरातून सगळं सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि ती दुःखील म्हणाली, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा, भ्रतरांना न आवडती आहे ती आवडती करारे देवा. असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, कुठे गेली होतीस? तिने सांगितलं, माझ्या देवाकडे. तुझा देव कुठे आहे? न आवडतीने सांगितलं, माझा देव फार लांब आहे. त्या वाटेत वाघ साप आहेत. ती वाट कठीण आहे. पुढे तिसरा सोमवार आला. तिने पूजेचं सामान घेतलं आणि देवाला जाऊ लागली. घरची माणसं तिच्या मागोमाग चालत आली. न आवडती तुझा देव दाखव असं म्हणू लागली. तेव्हा न आवडतीला रोजचा सराव होता. तिला काहीही वाटलं नाही. यांना मात्र काटे कुटे टोचू लागले, पुष्कळ लागले. न आवडतीची दया आली आणि आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे असा विचार करू लागली. न आवडतीला चिंता पडली, कारण समोर पाहते तर ना देऊळ ना देव. तिने देवाची प्रार्थना केली. देवाला तिची दया आली. नागकन्या देवकन्या यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. स्वयंभू महादेवाची पिंडी समोर आले. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतलं. न आवडती पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. आता मूग घेऊन म्हणाली, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतरांना जी ना आवडती आहे ती आवडती करारे देवा. असं म्हणून तिने मूग शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. न आवडतीवर प्रेम वाढलं. तिला दागिने ल्यायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. न आवडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला आणि म्हणाला, माझं पागोटे देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला. तो तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंडी आहे. आपण केलेली पूजा आहे. जवळच खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, असं कसं झालं? तेव्हा ती म्हणाली, माझा देव गरिबाचा देव आहे. मी देवाची प्रार्थना केली म्हणून त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. ना आवडती होती ती आवडती झाली. तर भाविक हो, जसा तो शंकर तिला प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा प्रसन्न होवो. ही साठा उत्तराची कहाणी वाचा. उत्तरी सफळ संपूर्ण. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.